नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सध्या 2025 नगरपालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अजून आचारसंहितेला वेळ आहे, परंतु सर्वच पक्षांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. त्यामध्ये Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीनेही आम्ही जत शहरामध्ये निवडणुकीच्या संदर्भात सर्वच वार्डामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. त्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये आमचा उमेदवार असला पाहिजे ही भूमिका जनतेच्याच मनामधून आलेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वच प्रभागामध्ये उमेदवार उभे करत आहोत. आणि त्याचं कारण आहे, आपण आता म्हणालात की गेले 35 वर्ष आम्ही या पक्षाच्या माध्यमातून जत शहराच्या जनतेच्या हितासाठी, विकासासाठी प्रयत्न करत असताना आज आपण जर पाहिलं, आपली ग्रामपंचायत आहे का नगरपालिका आहे हेच कळत नाही. इतकी दुर्दैवी आहे जतचं की नेते लोक जतकड लक्षच देत नाहीत. ते आज आपण पाहताय, हे बरेचसे आमदार झाले, खासदार झाले, पालकमंत्री झाले, पण म्हणावं तसा निधी दिलेला नाही आणि त्यामुळं जत शहराचा विकास खुंटला आहे असं म्हणलं तर वावगं ठरेल. 2002ला मी सरपंच होतो आणि त्यावेळी भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली, फार मोठा दुष्काळ पडला. त्यावेळी आम्ही ग्रामपंचायतीकडून प्रस्ताव तहसील आणि कलेक्टरना पाठवला आणि कलेक्टरांनी सचिवालयामध्ये प्रस्ताव पाठवला. त्यावेळी 18 टँकरनं पाणी पुरवठा आम्ही जत शहराला केला. 18 टँकरनं मग त्यामध्ये खलाटी असेल, रामपूर असेल, इथून पाणी आणायचं, टाकीमध्ये ओतायचं आणि पाणी पुरवठा आम्ही जत शहरातील प्रत्येक गल्ली बोळातून पाणी पुरवठा करायचा. आज परिस्थिती बघितलं की म्हैसाळचं पाणी बिरनाळ तलावामध्ये पडलेलं आहे, सांडेवाटी पाणी जात आहे, परंतु इथल्या काही त्यावेळच्या पदाधिकाऱ्यांचं नियोजन, तिथला अभ्यास नसल्यामुळं पाणी व्यवस्थित रोज सुटलं जात नाही. आणि ज्या ज्यावेळी आम्ही पाण्यासाठी आंदोलने केली त्या त्यावेळी प्रशासनानं आणि पदाधिकाऱ्याने आम्हाला उत्तर दिलं की लिकेज आहे. आम्ही लिकेज देखील बघितले, एकही जत शहरात लिकेज नाही, परंतु यांना पाणी लोकांना द्यायचं नाही. आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही 8-10 दिवसातून एकदा पाणी सोडताय, मग पाणीपट्टी का घेता? पाणीपट्टी माफ करा.
तर आज देखील आपल्याला पाणी स्वच्छ चांगलं पाणी मिळत नाही, मुबलक पाणी मिळत नाही. आमची भूमिका तेच आहे की तुम्ही मुबलक पाणी असताना मुबलक पाणी जतच्या जनतेला द्या आणि त्या पद्धतीनं पाणीपट्टी घ्या. परंतु आज नियोजन नाही, नियोजन शून्य आहे. म्हणून रिपब्लिकन पक्ष प्रत्येक वर्गामध्ये उमेदवार उभा करणार आहे. जतच्या जनतेचे प्रश्न सभागृहात मांडून आक्रमकतेपणाने सभा आमचे निवडून आल्यानंतर नगरसेवक तिथं मांडतील आणि जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवतील. प्रश्न जत शहरामधला आपण बघितला असाल, तुम्ही पुरावा आहे तुमच्या माध्यमातून, म्हणजे तुम्ही मला दाखवलं की पोलीस स्टेशन ते संभाजी चौकापर्यंत आणि आरळी कॉर्नर इतके भयानक खड्डे होते, 2-2 1.5-1.5 फूट खड्डे, त्यामध्ये पाणी आणि लोकांना जायला यायचं नाही, अपघात घडायचे, काय काय लोकांचे हातपाय फ्रॅक्चर झाले.
आरळी कॉर्नर,
त्यावेळी आपण आंदोलन केलं, दखल घेतली नाही. पुन्हा आंदोलन केलं, त्यावेळीचे प्रांत कटारे साहेब असतील, तहसीलदार असतील, त्यांनी संयुक्तरित्या नॅशनल हायवेचे executive engineer, deputy engineer, GE यांनी बैठक बोलवली, प्रत्यक्ष बघितलं आणि आपण व्हिडिओ केला आणि त्या माध्यमातून त्यावेळी पोलीस स्टेशन ते आरळी हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता झाला. अशाच पद्धतीनं RPIचं श्रेय, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं श्रेय.
त्याचं श्रेय तुमच्या पक्षाला
त्याच पद्धतीनं महाराणा प्रताप चौक, गांधी चौक, महाराष्ट्र बँक तो देखील रस्ता झालेला नव्हता. आपण आंदोलनातनं भूमिका घेऊन आक्रमक हा, आणि तो रस्ता केला.
साईड पट्ट्या केल्या नव्हत्या,
अशा पद्धतीनं आज कचरा घंटा गाडीची परिस्थिती जर बघितली, त्या पालिकेत राजकारण चालतंय, मला काम पाहिजे, मला मिळालं पाहिजे, माझं घर भरलं पाहिजे, ही भूमिका पदाधिकाऱ्यांची असते.
त्याचा त्रास जनतेला होतो.
त्यामुळं जत शहरातील 11 वार्डामधील माझ्या माता भगिनींना त्रास आहे. वाट बघत बसावं लागायला लागलं. 10-10 दिवस घंटा गाडी घराकडे येत नाही. मीच परवा 10 दिवस गाडी आली नाही म्हणून मी सांगितलं नाही, बरोबर आहे, गाडी आली नाही, तर ट्रॅक्टर पाठवली माझ्या आंबेडकर नगरला आणि मग आम्ही कचरा त्यात टाकून पाठवून दिला. वस्तुस्थिती आहे. तुम्ही वेळच्या वेळी पत्रकार भूमिका मांडताय, परंतु जत शहरातील जे पक्ष आहेत मोठमोठे, जे पदाधिकारी आहेत ते कधीच मांडत नाहीत. ज्या ज्यावेळी लोकसभा, विधानसभा, ZP, पस, ग्रामपंचायत, नगरपालिका इलेक्शन असेल त्यावेळी त्यांना विकास काम आठवतंय, वाईट वाटतंय, खंत वाटते.
त्यावेळी विकास
यापूर्वी व्यापाऱ्यांची तक्रार आली की इतक्या गायी आहेत जत शहरामध्ये की प्रत्येकाच्या घरासमोर आणि प्रत्येकाच्या दुकानासमोर शेण गाई टाकतात किंवा दुकानात जातात गाई काहीतरी खायला, धडक देतात माता भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना. ही भूमिका मी 15 ऑगस्ट दिवशी आपण होता, आमदार साहेबांना मी ही भूमिका सांगितली की भटकी कुत्रे इतके आहेत, गाया एवढ्या लोकांना चावतात आणि तुम्ही लक्ष घ्या, नगरपालिका लक्ष द्यायला तयार नाही.
लोकांना चावतात ते,
तर त्याच वेळी प्रांत तहसीलदार मुख्याधिकारी यांना आदेश दिला, ताबडतोब भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, गायींचा बंदोबस्त करा. परंतु आज अखेर ना गायींचा ना भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झालेला नाही. 20 दिवसापूर्वी कांबळे नामक मुलीला कुत्रं चावलं, 4 दिवस ॲडमिट होती, तरी देखील प्रशासन लक्ष देत नाही. तर आमची कार्यकर्ते निवडून आल्यानंतर या बाबींच्यावर भूमिका घेईल. जर त्यांनी नाही आणली तर आम्ही कुत्रे बाहेर नेऊ. स्वतः मी टू व्हीलरवर होतो, 15 मिनिट ट्रॉफिक जाम झालं अगदी आपल्या बनाळी चौकामध्ये. तर परिस्थिती अशी झाली, आपले IG साहेब होते नांगरे पाटील, त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की हा जो गुहागर विजापूर मार्ग आहे त्या ठिकाणी आपले ट्रॉफिकवाले असतात, लक्ष देत नाहीत, ट्रॉफिक जाम होतं. बाजारपेठेत नेहमी आपले काही प्रतिनिधी भूमिका मांडतात, त्यामध्ये तुमचे पत्रकार बांधव श्रीकृष्ण पाटील नेहमीच मुद्दा मांडतात त्या ट्रॉफिकाच्या संदर्भात, पण कुणीही लक्ष देत नाही. तर त्या ठिकाणी पोलीस चौकी झाली पाहिजे ही भूमिका मी नांगरे साहेब IG असल्यापासून मांडतोय, SP साहेबांना मांडतोय.
अजूनही काय झालं नाही.
परवा देखील मी म्हटलं की आम्ही करू म्हटले, जत बाजारपेठ बंद ठेवली की या ठिकाणी गांधी चौकात पोलीस चौकी व्हावी आणि इथं पोलीस नेमावं, जेणेकरून ट्रॉफिक सुरळीत व्यवस्थित व्हावं. परंतु आज अखेर झालं नाही. मी आपल्या माध्यमातून मागणी करतो की आता दिपोळ आहे, ट्रॉफिक पोलीस नेमावा, एखादा ड्रेसवर पोलीस नेमावा, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल. भविष्यामध्ये आम्हाला जर जनतेनं निवडून दिलं तर माझी एक भूमिका आहे, 100 फुटी रस्ता आहे महाराणा प्रताप चौक ते गांधी चौक, तर मी एक भूमिका आहे माझी, डावी आणि उजवी साईड आणि मध्ये डिवायडर, फुलझाडं लावायचं, त्यात खांब उभा करायची दिवाबत्तीची, हे आपलं जत शहर सुंदर दिसलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्याच पद्धतीनं गांधी चौक ते वाचनालयपर्यंत तो देखील रस्ता मोठा आहे, त्या पद्धतीनं माझी भूमिका आहे. परंतु अभ्यासानं त्या ठिकाणी प्रश्न मांडले पाहिजेत, तसा प्रस्ताव कलेक्टर साहेबांच्याकडे दिला पाहिजे आणि निधी आला पाहिजे. बाजारपेठेतले व्यापारी आत बसून व्यापार चांगला करतात, परंतु बाहेरून आलेले जे मेवा मिठाईची दुकान आहेत त्यांच्यामुळं वाहतूक विस्कळीत होते. ते जवळजवळ 10 फूट बाहेर मांडलेले आहेत. मी प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की माझ्या जत शहरातला बाजारपेठेतला व्यापारी आत बसून व्यापार करतो, परंतु ही जी बाहेर आलेले आहेत, राजस्थान, गुजरात, बाहेर 10-10 फूट लावतात.
ते बाहेर करतात,
आणि मी अगदी ठामपणे सांगतो, त्या व्यापाऱ्यांच्या मुळेच वाहतूक.
त्याच्यावर कोणाचं नियंत्रण होणार मग आता?
त्याच्यावर नियंत्रण नगरपालिकेचं पाहिजे, पोलीस प्रशासनाचं पाहिजे. ज्यावेळी मी ग्रामपंचायतमध्ये होतो त्यावेळी पूर्ण पाठीमागे घेतलं होतं मी. व्यापाऱ्यांना त्यांचा कचरा टाकण्यासाठी डबे दिले होते प्रत्येक व्यापाऱ्याला. अशा पद्धतीनं भूमिका मांडणारा नगराध्यक्ष पाहिजे, नकाशा घेऊन बसणारा नगराध्यक्ष पाहिजे. म्हणजे तुम्हाला माहित आहे, मी सतत आंदोलन केली पाण्यासाठी. ज्यावेळी काँग्रेसची सत्ता होती त्यावेळी 79 कोटीची स्कीम होती. त्यावेळी नगरपालिकेची सत्ता काँग्रेसकडे, आमदार काँग्रेसचा आणि नगरसेवक सगळे, पण त्यावेळी 79 कोटी मंजूर झाले. त्या त्यावेळच्या पक्षाने आंदोलन केली, 79 कोटी आले. आणि त्याच पद्धतीनं आमची एक भूमिका आहे की जत शहरामध्ये सर्वच प्रभागामध्ये ड्रेनेज झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्याच पद्धतीनं माझ्या शहरामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी पैसे येतात. जत शहरामध्ये रस्त्याच्या कडेला वृक्षारोपण केलं पाहिजे, हे आपलं शहर सुंदर आणि स्वच्छ दिसलं पाहिजे.
उद्यान.
त्याच पद्धतीनं जे महापुरुष आहेत, आज बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, अण्णाभाऊ साठेंचा झाला पाहिजे, अहिल्यादेवींचा झाला पाहिजे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी सुशोभीकरण झालं पाहिजे. आता होऊ घातलेला बसवेश्वर महाराजांचा आहे, तिथेही चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यासमोर झालं पाहिजे. आमची भूमिका आहे की प्रत्येक महापुरुषांचे पुतळे होऊन त्यांचे विचार आम्ही सर्वांनी घेतलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि प्रत्येक वार्डामध्ये तिथल्या माझ्या माता भगिनी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी सुसज्ज उद्यान झालं पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. आज आपण पहा की जवळजवळ 150 ओपन पीस आहेत जत शहरात, पण 80% ओपन पीसमध्ये मोठमोठ्या धनाढ्यांनी हडप केलेले.
हडप केले.
तर आम्हाला सत्ता द्या, आमचे नगरसेवक ते आम्ही सगळं काढणार आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे
ते सगळं काढणार तुम्ही?
मॉल होतील, गाळे होतील, जेणेकरून नगरपालिकेला त्याचा फायदा होईल. त्याच पद्धतीने आता आपण बघितलं की मी सरपंच असताना गटारीवर गाळे केले, पण ते गाळे 500 रुपयानं भाड्याने दिले आणि त्या लोकांनी 15 आणि 20-20 हजारला भाडे करून पोट भाडे करून ठेवले.
भाड्याने दिले बाहेर.
आपण दुसरी भूमिका, आम्ही चांगल्या पद्धतीनं भाजी मंडई करू, मटन शॉपिंग करू, मच्छी मार्केट करू, आम्हाला निवडून आणि आज जर बघितलं की शहरामध्ये चांगल्या ठिकाणी नाट्यगृह आहे, परंतु आपल्या जत शहरामध्ये नगरपालिकेमार्फत चांगलं नाट्यगृह व्हावं, जत नगरपालिकेची सुसज्ज अशी इमारत व्हावी.
नाट्यगृह नाही जत शहरात.
जागा नाही, कर्मचाऱ्यांना जागा नाही, लोकांना तिथं जाऊन खुर्चीत उभा राहायला म्हणजे जागा नाही, उभारून लोक काम जुन्या जागेत आहे.
खरंय, जुन्या जागेतच आहे ते.
मी ज्यावेळी 92ला निवडून आलो त्यावेळी विष्णूंना पाटलांच्या स्थिती इमारतीचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर आज जर बघितलं तीच इमारत, तीच फर्निचर तिथं आहे. तर शासनाकडे मी पाठपुरावा करेन, आम्ही करतोय, तुम्ही बघितलं आंदोलनाच्या भूमिकेतून नगरपालिकेची इमारत सुसज्ज व्हावी, तीही कुठं ज्या ठिकाणी आपल्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या ठिकाणी सुसज्ज नगरपालिका जागा आहे.
नगरपालिकेची जागा आहे तिथं. हा,
की मी आमचे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेबांनी नेहमी या जत तालुक्यावर ज्या ज्यावेळी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते की ओला दुष्काळ असेल किंवा दुष्काळ असेल त्या त्यावेळी आठवले साहेबांनी भेट दिल्या. त्यावेळी अगदी पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील त्यांना भेटले आणि त्या त्यावेळी निधी देण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही त्यांना जत शहराच्या संदर्भात सांगितलं, ते आम्हाला 70 लाख रस्त्याला दिले, सभागृहाला 30 लाख दिले आणि आमचे नगरसेवक जर निवडून आले तर त्यावेळी आम्ही निश्चित केंद्राचा आणि राज्य शासनाचा निधी इथं आणून आम्ही चिरंतन असं लक्षात राहील जनतेच्या अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी नियोजन करू. 2014 पासून आमचे आदरणीय नेते
आठवले साहेब.
आठवले साहेब मग प्रत्येक वेळी भाजपवर युती आणि साहेब आदेश देतील तसं आम्ही साहेबांचा आदेश पाळून लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सोसायटी आणि ग्रामपंचायत त्या त्यावेळच्या लोकांना आम्ही सपोर्ट केला, निवडून आणलं. 2014 ते 25 आहे आम्ही निवडणुका केल्या, परंतु साधं विशेष कार्यकारी अधिकारी देखील आमच्या कार्यकर्त्याला रिपब्लिकन पक्षात दिलं नाही. आत्ताच अजून एक वर्ष पूर्ण व्हायचं आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. आम्हाला सदाभाऊ खोत आमदार साहेब असतील, आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब असतील आणि तालुक्याचे नेते CCIचे ऑडिटर चेअरमन डॉक्टर रवींद्र आरळी साहेब असतील, या सर्वांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि आमच्याशी चर्चा केली की तुम्ही आमच्याबरोबर या आणि तुम्ही शहरातले तालुक्यातले आम्हाला मतदान करा, आम्ही तुमचे प्रश्न सोडू. आम्ही आमच्या अडचणी समस्या त्यांना सांगितलं की आमचे 5च मुद्दे आम्ही त्यांना सांगितलं की केंद्रामध्ये मागासवर्गीय कमिटी आहेत, राज्य शासनाच्या मागासवर्गीय कमिटी आहेत आणि आमच्या जिल्ह्याच्या कमिटी आहेत, तालुक्याच्या कमिटी आहेत. या कमिटीवर आमचे कार्यकर्ते घ्या. तालुक्यातील खेड्यामध्ये आम्हाला सभागृह, गटारी, रस्ते, जिम यासाठी आम्हाला निधी द्या. आणि महत्त्वाचा प्रश्न, 5 मार्च 1934ला जागतिक कीर्तीचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान निर्माते, कायदा निर्माते बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये आले. त्या ठिकाणी आम्ही गोपीचंद शेठ पडळकर साहेबांना, आमदार साहेबांना दाखवलं की या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले, तिथं स्मारक व्हावं म्हणून माझा आंबेडकर नगरमधील सर्व कार्यकर्ता आमदारांना भेटून सांगितले. सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी देखील त्यांना सांगितलं. परंतु आज अखेर आम्हाला आमच्या जे भाजप आज सत्तेत आहे त्यांनी एक रुपया देखील निधी दिलेला नाही. आणि म्हणून आज आम्हाला ही वेळ आली की आपण कुठं तर आपली ताकद दाखवली पाहिजे. आणि म्हणून आज मी माझा पत्ता खोलणार आहे. तुम्ही मला विचारणार आहात तो प्रश्न, मी माझा पत्ता खोलणार आहे आणि मी कुणाचंही ऐकणार नाही. मला ज्या आश्वासन दिले, वचनं दिले, 2014 ते 25 एकही आमचा प्रश्न मित्रपक्ष म्हणून भाजपनं सोडवलेला नाही. प्रभाग क्रमांक 4 1992 ते 2002 पर्यंत हा माझा वार्ड आहे. आणि मी कॉलेज जीवनापासून राजकारणात, समाजकारणात आलो आणि त्यावेळी देखील मला प्रत्येक पक्षातनं ऑफर की तुम्ही निवडणुकीला उभा राहा. आणि विशेष म्हणजे मला जे मोठं केलं ते माझ्या आंबेडकर नगरमधील लोकांनी आणि माझ्या मुस्लिम समाज बांधवांनी मला मोठं केलं. आणि म्हणून मी जत ग्रामपंचायतचा 3 वेळा सदस्य झालो, उपसरपंच झालो, सरपंच झालो. आज त्यांची मला पुण्य आहे. आणि म्हणून योगायोगाने आज माझा वार्ड अनुसूचित जाती पुरुष पडलेला आहे. माझा मुलगा पुण्याला MIT मध्ये होता शिकायला, तो BCA झालाय, सिव्हिल इंजिनिअरचा शेवटचं वर्ष आहे, उच्च शिक्षित आहे आणि त्याला देखील जनतेची समाजाची जाणीव झाली म्हणून तो आज प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणूक लढवू इच्छितोय आणि त्याला देखील माझ्यासारखंच लोकांचं साथ आहे, त्याला जनता निवडून देईल सेवा करण्याची.
उच्च उच्च शिक्षित आहे.
आणि मी त्याला एकच सांगितले, जनतेची सेवा करायची, जनतेचा आपण नोकर आहे, आपण जनतेची कामं करायची, जनतेमध्ये जायचं.
खरं आहे.
हे सांगितल्यानंतर आमचा हर्षवर्धन दादा आता सध्या लोकांच्या मध्ये फिरायला आलाय, लोकांचा चांगला सपोर्ट आहे आणि आम्ही सर्व ताकदीनिशी ही निवडणूक लढवीत आहे. गेल्या वेळी 28-30 हजार मतदान होते, आता वाढलेला आहे.
30,000 मतदान झाले आता, 30 ते 35 हजार.
30 ते 35 हजार मतदान आहे. आणि RPIची भूमिका फार महत्वाची आहे, आपण मगाशी म्हटल्यासारखं, कारण RPIनं प्रत्येक जतच्या जनतेच्या हिताचे आणि विकासाचे प्रश्न रस्त्यावर उभारून मांडले आणि सोडवले देखील, कधीही कॉम्प्रोमाइज केलं नाही. त्या त्यावेळेच्या तहसीलदार प्रांत मुख्याधिकाऱ्यांनी आमचे प्रश्न सोडवले, म्हणून आज जत शहरात RPIला मानणारा वर्ग फार मोठा आहे. आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही कुणाचं ऐकणार नाही, आता कुणाचं ऐकणार नाही. तुम्ही फक्त आम्हाला आश्वासन आश्वासन देत आला. 2014 ते 25 पर्यंत तुम्ही आमची मतं घेतला, एक रुपयाचा निधी दिला नाही, एक पद दिलं नाही तुम्ही आम्हाला. आज आमची भूमिका ठाम आहे की नगराध्यक्षाला आमचा उमेदवार असणार, सगळी सौबळावर नगरसेवक निवडवणार आणि नगराध्यक्ष देखील लढवणार, कुणाशीही कॉम्प्रोमाइज करणार RPI नाही.
पत्ते कधी ओपन करताय?
येत्या काळात निश्चित आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार तुम्हाला नावासहित समजेल.